बिर्याणी आपण इथे बनवली अंड्याची. वाह, तुम्ही बघा काय सुंदर दिसते, रंग छान आलेला आहे, टेक्स्चर मस्त आहे आणि यामध्ये ना कांदा तुमचा पटकन तळून व्हावा यासाठी देखील खूप साऱ्या टिप्स आहेत. नाहीतर काय होतं ना, कांदा तळण्यासाठीच 45 मिनिटं निघून जातात. बिर्याणी अफलातून दिसते, पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण आहे ना मस्त अशी अंडा बिर्याणी कशी बनवायची ते बघणार आहोत. अगदी step by step, process by process he recipe कशी करायची ते बघणार आहोत. तर सगळ्यात आधी काय करायचं, सगळ्यात आधी अर्थातच अशा छान छान रेसिपीसाठी मधुराज रेसिपी मराठीला यूट्यूबवर subscribe करायचं. आता पहिले आपण अंड उकडून किंवा बॉईल करून घेऊयात. इथे कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि पाण्याला छान उकळी फुटली आहे. आता गॅस मध्यम आचेवर करते, हाय हीटवरून मध्यम आचेवर. आता यामध्ये अगदी पाव चमचा मीठ घालायचं उकळत्या पाण्यात. आता पाण्याला उकळी नाही आहे, तुम्ही बघू शकाल. आणि 2 ते 3 थेंब लिंबाचा रस. यामुळे काय होतं ना, अंड्याचं टरफल जे आहे ते पटकन निघायला मदत होते. आता या पाण्यामध्ये अंडी घालायची. आता अंडी बॉईल करण्यापूर्वी ना अंड फ्रीजमधून एक कमीत कमी 1 ते 2 तास बाहेर काढून तो ट्रे ठेवायचा आणि रूम टेम्परेचरवर आल्यानंतरच अंड बॉईल करायचं, म्हणजे ते छान एकसारखं बॉईल होतं. आता हलक्या हाताने हे अंड सोडायचं. आता पाणी यामध्ये अंड घातलं की ही अंडी एक 7 ते 8 मिनिटं फक्त मध्यम आचेवर बॉईल करून घ्यायची. बरोबर एक 8 मिनिटं मी मध्यम आचेवर हे बॉईल करण्यासाठी ठेवलेत. हार्ड बॉइल्ड एग करायचे, त्यामुळे साधारण एक 8 मिनिटं लागतात. आणि झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवून 5 मिनिटं गरम पाण्यामध्ये हे ठेवूयात. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. कुठल्याही प्रकारची बिर्याणी करताना त्यामध्ये तळलेला कांदा लागतो, बरिस्ता असं त्याला म्हणतात. आता हा बरिस्ता फटाफट तळला जावा त्यासाठी काय करायचं हे आपण आधी बघणार आहोत. तर त्यासाठी कांदा घ्यायचा. तर 2 कांदे घेते, तेवढ्याचा बरिस्ता इनफ आहे, कारण बिर्याणीची क्वांटिटी अशी खूप नाही आहे. आता हा कांदा पातळ स्लायसेसमध्ये कट करून घ्यायचा. आता हा कांदा ना आपल्याला एकदम सुटा सुटा करायचा आहे, म्हणून काय करायचं, या काही कांद्याला चिरताना आहे ना हा मुळाकडचा भाग राहतो, हाही काढून घ्यायचा, म्हणजे कांदा छान मोकळा करता येतो.
कांदा असा छानपैकी उभा चिरला गेला की हा याचे पातळ असे स्लायसेस जे आहेत हे असे मोकळे करून घेऊ. ही स्टेप अगदी गरजेची आहे, म्हणजे बरिस्ता पटकन तळला जातो. आता हे कांद्याचे मोकळे केलेले उभे काप आहेत ना, या कापावर आपण मीठ लावून घेऊयात. साधारण एक अर्धा चमचा मीठ. मीठ लावल्यामुळे काय होतं, कांद्याला पाणी सुटतं, ते पाणी पूर्ण आपण काढून घेणार, त्यामुळे कांदा पटकन तळला जातो. पुढे काय करायचं, एखादा रद्दी पेपर घ्यायचा, वर्तमानपत्र घ्यायचं, त्यावर सुती कापड अंथरून घ्यायचं आणि यावर हे मीठ चोळलेले कांद्याचे काप असे स्प्रेड करायचे. यामुळे काय होतं ना, यातलं जे अतिरिक्त पाणी आहे ना ते पिळून काढायची गरज नाही पडत, या कापडामध्ये शोषलं जातं. सो एक तासभर फक्त आपण हे किंवा इव्हन 15 ते 20 मिनिटात पण होतं, हे पूर्ण सुकण्यासाठी बाजूला ठेवूयात. आता ही सेम प्रोसेस आहे ना, हा कांदा तुम्ही उन्हामध्ये 4 ते 5 दिवस कडकडीत सुकवला आणि सुकवलेला कांदा डब्यात भरून ठेवला तर तो कांदा ना 30 सेकंदात तळून होतं. सो हा कांदा कसा सुकवायचा याचाही आधी मी व्हिडिओ दाखवलेला आहे, पण ही प्रोसेसही करू शकता, ती प्रोसेसही करू शकता. इन केस साठवणीचा कांदा तुमच्याकडे नसेल तर यामुळे ना एक 8 ते 10 मिनिटात हा कांदा छान तळून होतो. चला आता अंडा बिर्याणीसाठी कांदा पण चिरून घेऊयात बारीक. आता टोमॅटो देखील चिरून घेऊयात. चला आता एक साधारण 5 मिनिटं फक्त अंड इथे ठेवलं होतं मी. आता एक एक अंड काढून घेऊयात. गरम पाण्यातून गार पाण्यात टाकलं तरी हे अंड पटकन सोलून निघतं, किंवा मग हे असं कटिंग पॅडवर घेतलं तरी ही प्रोसेस अगदी फास्ट होते. हे बघा, इझिली अंड साल अगदी आरामशीर निघते, याचं टरफल मस्त निघतंय. आणि एकदा सोलून झालं ना की एकदा पाण्यातून पुन्हा काढून घ्यायचं, जेणेकरून त्यावर जर काही टरफल राहिलं असेल तर ते टरफल निघतात. आणखी एक करू. चला इथे मस्तपैकी सगळ्या अंड्यांची साल काढून झालेली आहे. आता सुरीने याला फक्त असा सगळ्या बाजूने टोचा देऊन घेऊयात, म्हणजे मग अंड जेव्हा आपण फ्राय करू तेव्हा ते फुटणार नाही.
आता केशरचं पाणी बनवूयात. इथे गरम पाणी घेतलेलं आहे, पाणी गरम करून घेतलं. यामध्ये केशरच्या काड्या घालूयात. आता दुधापेक्षा ना तुम्ही बघू शकाल गरम पाण्यात केशरचा रंग छान होतो. गरम पाण्यामुळे तो पटकन डिझॉल्व देखील होतो. दुधापेक्षा पाण्यातलं केशर तुम्ही एकदा नक्की करून बघा, जास्त फ्लेवरफुल होतं ते, जास्त चवदार होतं आणि रंगही मस्त असा गडद येतो. हे बघा, इन्स्टंट रंग आलेला आहे. चला आता इथे 1.5 कप मी तांदूळ घेतलेला आहे. 6 अंडी आहेत तर 1.5 कप तांदूळ it's more than enough. 1.5 cup म्हणजे साधारण एक 250 ते 300 ग्रॅम होतो. सो या प्रमाणात दोघेजण ही बिर्याणी व्यवस्थित खाऊ शकतात, फक्त बिर्याणी खात असतील तर, आणि बाकी पण असेल आणि साईड म्हणून बिर्याणी असेल तर 4 जणांना ही सफिशियंट आहे. आता तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा. हा अख्खा बासमती तांदूळ आहे, हा स्वच्छ धुवून यात पाणी घालून अर्धा तास भिजवून ठेवायचा. अख्खा बासमती तांदूळ कधी पण आहे ना भिजत घालायचा, त्यामुळे तो आहे ना हा जो आत्ता आकार दिसतोय त्याच्या दुप्पट तिप्पट तो छान लांब सडक मोकळा शिजतो. तुम्ही जर नाही भिजवला ना तर तो असा लांब सडक नाही होणार, फुगेल तो. त्यामुळे हे भिजत घालणं अतिशय गरजेचं आहे. चला आता बिर्याणी तयार करायला घेऊयात. तेल गरम केलेलं आहे, 4 चमचे तेल आहे. यामध्ये मी काजू घालते. आता बिर्याणीत काजू कोण घालतं? आम्ही घालतो, कारण आमच्याकडे घरात हे काजू बिर्याणीवर टाकून खायला प्रचंड आवडतात. जरी ती चिकन बिर्याणी असो, Mutton Biryani असो, अंडा बिर्याणी असो, तुम्ही नसाल खात, नसेल आवडत नका ना तळू, पण मी तळते. आता हे काजू तेलामध्ये छान असे एकसारखे सोनेरी रंगावर तळून झाले की हे काढूयात डिशमध्ये. आता इथे कांदा बघा, छान यातलं पाणी हे बघा सगळं या नॅपकिनवर सोक झालेलं आहे आणि बऱ्यापैकी सुकलेला आहे कांदा, ड्राय आउट झाला आहे, त्यातलं पाणी बऱ्यापैकी कमी झालं आहे. आता हा कांदा तेलामध्ये घालूयात, ज्या की तेलामध्ये आपण काजू तळले होते, आणि छानपैकी तळून घेऊयात. चला कांदा बघा मस्त असा तळून झालेला आहे. आता हा कढईच्या एका बाजूला काढून घ्यायचा. जितकं शक्य असेल ना तितकं त्यातलं तेल निथळून घेऊयात. थोडंसं बाजूला घेऊन स्क्वीज करायचं, म्हणजे मग तेल छान निथळलं जातं. वा बघा, आता याच पद्धतीने उरलेला कांदाही तळून घेते. आता याच तेलामध्ये हे जे अंड आपण बॉईल करून घेतलेले होते, टोचे मारून घेतले, हे घालूयात आणि हे सगळ्या बाजूने ना छान आधी फ्राय करूयात, छान हलका सोनेरी रंग येईपर्यंत. अंडी मस्त अशी फ्राय करून झाली की यावर आहे ना मसाल्यांचं कोटिंग देऊयात. थोडंसं लाल तिखट, बिर्याणी मसाला, धनेपूड आणि चवीपुरतं मीठ. आता हे मसाले छान यामध्ये परतून टॉस करून घ्यायचे अंडी. वा, आणि आता हे एग्स आपण काढूयात डिशमध्ये. वा, आता याच मसाल्याच्या तेलामध्ये जिरं घालूयात. जिरं छान फुललं पाहिजे. तर खडा मसाला मी नाही घालणार कारण बिर्याणी मसाला ऑलरेडी घालतोय. खूप सारा खडा मसाला जरी झाला तरी तो दाताखाली आला की अजिबात छान नाही लागत. सो जिरं घालून झालं की हा जो कांदा आपण बारीक चिरून घेतलेला आहे, हा बारीक चिरलेला पूर्ण कांदा घालूयात. आणि कांदा घातला की मीठ घालूयात, म्हणजे कांद्याला पाणी सुटतं. आणि कांदा एक 5 ते 7 मिनिट हलका सोनेरी होईपर्यंत परतून घेऊयात. आहा हा, कांदा मस्त सोनेरी रंगावर परतून झालेला आहे. आता यामध्ये घालूयात बारीक चिरलेला टोमॅटो आणि कांदा आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत हे परतून घेऊयात. वा, कांदा टोमॅटो छान एकसंध झालेले आहेत. आता यामध्ये घालूयात मसाले, ज्यामध्ये लाल तिखट 1 चमचा, 1 चमचा धनेपूड, बिर्याणी मसाला अर्धा चमचा, आलं लसूण पेस्ट 1 चमचाभर. हे छान एकत्र परतून घेऊयात एखाद मिनिटभर. आहा हा, मसाल्यांचा मस्त सुवास दरवळतोय. सुंदर झालेला आहे हा बिर्याणी मसाला बेस. आता यामध्ये अर्धा कप दही घालूयात. दह्यावर घालूयात हिरवी मिरची जी उभी अशी छेद करून घेतलाय, कोथिंबीर आणि पुदिना. पुदिना मस्ट आहे, बिर्याणी आहे. पुदिन्याची पानं चिरण्यापेक्षा अशी हाताने चिरून टाकली ना तर त्याचा स्वाद जास्त त्या बिर्याणीमध्ये उतरतो. खूप सारा पुदिना. तर हे एखाद मिनिटभर शिजवून घेऊयात. आणि यामध्ये आता मीठही घालूयात चवीपुरतं. आता पुन्हा यामध्ये आपण मिठाचा वापर नाही करणार, त्यामुळे त्या अंदाजाने इथे मीठ वापरा. काय मस्त सुवास दरवळतोय आणि तुम्ही बघू शकाल मसाल्याला रंगही सुरेख आलेला आहे. आता बिर्याणीचा मसाला आपला बनवून तयार आहे. हा एक 5 मिनिट ना बाजूला ठेवूयात. आता तांदूळ जो आपण सोक करण्यासाठी ठेवला होता अर्धा तास, तो छान भिजलेला आहे, छान हलकासा फुललेला पण आहे, तुम्ही बघू शकाल. आता खाली एक पातेलं घ्यायचं, त्यावर अशी एक चाळणी किंवा गाळणी ठेवायची आणि यातलं पाणी आहे ना पूर्ण निथळून घ्यायचं.
कारण हे यातल्या पाण्यासकट जर यामध्ये टाकलं ना तर या उकळत्या पाण्याचं टेम्परेचर कमी होतं, तापमान कमी होतं आणि मग तांदूळ हवा तसा मोकळा फडफडीत शिजत नाही. आता इथे पाणी मस्त उकळत आहे. यामध्ये एक तमालपत्र घालूयात, दालचिनी, मसाला वेलची, चक्री फूल, साधी वेलची, काळी मिरी आणि लवंगा. आणि यामध्येच आहे ना आपण मीठ घालणार आहोत. आता मीठ थोडं बऱ्यापैकी घालायचं यामध्ये, कारण जी काही चव आहे मिठाची ती या पाण्यातूनच राईसमध्ये उतरणार आहे, त्यामुळे मीठ थोडंसं जास्त. आता यामध्ये यातलं पाणी निथळलेला तांदूळ घालायचा आणि हे एक 7 ते 8 मिनिटं आपण छान याला एक उकळी काढून घेऊयात. आता गॅसची हीट वाढवते, छान उकळून घेऊयात. चला, इथे हा भात आहे ना, बिर्याणीचा राईस हा छान शिजवलेला आहे. एक 7 ते 8 मिनिटं झालेत. आता हा तांदूळ आहे ना बघा छान असा लांबसडक झालाय, पण पूर्ण शिजवलेला नाही. एक 90% शिजवायचं. 90% शिजलाय कसं कळतं? हा छान असा लांबसडक शिजतो तांदूळ, हातात घेतलं की मऊ नाही होत, लिपलिपीत नाही होत, मध्ये असं प्रेस केलं की त्याचा तुकडा पडतो. याचा अर्थ हा पूर्ण शिजलेला नाही आहे. जर तो मध्ये चेपला गेला भात, याचा अर्थ त्याचा भात झालेला आहे. त्यामुळे हा पुन्हा एकदा दाखवते, हे बघा, तांदूळ घ्यायचा, बोटामध्ये घ्यायचा, याच्यामध्ये तुकडा झाला, याचा अर्थ हा परफेक्ट शिजलेला आहे. तो चेपला गेला तर याचा अर्थ त्याचा भात तयार झालेला आहे. आपल्याला भात नाही करायचा, हलकासा तांदूळ आपल्याला कच्चाच ठेवायचा आहे. परफेक्ट, कारण दमवर पण आपल्याला तो शिजवायचा आहे भात. आता गॅस बंद करते आणि यातलं पाणी आहे ना पूर्ण निथळून घेऊयात. पूर्ण यातलं पाणी आहे ना काढून घ्यायचं. चला, इथे हा बिर्याणीचा मसाला बनवून तयार आहे. गॅस मी मंद आचेवर सुरू केलेला आहे, लो टू मीडियम हीटवर. यावर हा थर देऊन घ्यायचा शिजवलेला भाताचा, हे छान स्प्रेड करायचं. तर यावर आहे ना हे जे पाणी आहे केशरचं पाणी, हे पूर्ण केशरचं पाणी घालून घेऊयात. वा, थोडीशी पुदिन्याची पानं पण यावर घालूयात, कोथिंबीर, म्हणजे राईसला पण छान चव येते. थोडासा बिर्याणी मसाला स्प्रिंकल करायचा राईसवर. आता यामध्ये ना ही उकडून घेतलेली अंडी आहेत ना आपण, ही घालूयात. आता यावर 1 ते 2 चमचे साजूक तूप घालूयात.
तूप घालणं अगदी ऑप्शनल आहे, नाही घातलं काहीच हरकत नाही. झाकण ठेवण्यापूर्वी भात शिजवून उरलेलं जे पाणी आहे हे पाणी घ्यायचं आणि हे या बिर्याणीच्या बाजूने अर्धा कप आणि आणखी अर्धा कप थोडंसं मध्यभागी. याने काय होतं, खालनं वाफ होते त्या मसाल्यात पाण्याची आणि बिर्याणी बेसला चिकटत नाही. आता यावर झाकण ठेवायचं. झाकणला छान रबर रिंग आहे, त्यामुळे तिथून वाफ नाही निघत. इथे छोटंसं छिद्र आहे, त्यावर लवंगाचा तुकडा आणि आता ही लो टू मीडियम हीटवर 15 मिनिटं बिर्याणी वाफवण्यासाठी ठेवूयात. चला, इथे बिर्याणी बरोबर 15 मिनिटं मी दमवर ठेवलेली आहे. वर असं एक छान वजनही ठेवलं होतं. आता गॅस बंद करते. सुवास तर जबरदस्त आहे, तर चेक करूयात. आहा हा, बिर्याणी बघा तुम्ही, काय जबरदस्त दिसते, मस्त वाफ येते आणि एकूण एक त्याचा राईस ग्रेन असा मोकळा झाला आहे, मसाला परफेक्ट त्याला लागलेला आहे. आहा हा, क्या बात आहे. चला तर मग बिर्याणी भन्नाट झालेली आहे. कशी खायची, रायत्यासोबत सॅलडसोबत जबरदस्त लागते. पुन्हा भेटूयात अशाच फक्कड रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhurasrecipe महाराष्ट्राची अस्सल चव.